आमदार राजेंद्र राऊत यांची बार्शी येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट. सध्या मे महिन्यामध्ये बार्शी शहरामध्ये पाण्याची मोठी टंचाई भासत आहे. त्यामुळे बार्शीकर नागरिक हैराण झाले आहेत. उजनीमधील कमी पाणी पुरवठा आणि पाईपलाईनीचं सतत होणारं लिकेज यामुळे बार्शी शहराला नेहमीच पाण्यासाठी सामोरं जावं लागत आहे. याबाबत बार्शी तालुक्याचे आमदार राजेंद्र राऊत यांनी कालच पत्रकार परिषद घेऊन पाणी प्रश्नावर त्या ठिकाणी उपाययोजना कशा पद्धतीने करता येतील याबाबत सांगितले. आज सकाळी बार्शी नगर परिषदेचे जलदाय अभियंता अजय होनखांबे यांच्यासह अधिकारी यांना घेऊन बार्शी येथील जलशुद्धी केंद्रावर आमदार राजेंद्र राऊत यांनी भेट दिली. त्याचबरोबर जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी करून बार्शी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे बोरवेलचे पाणी विहिरीमध्ये एकत्र करून विहिरीचे पाणी त्या ठिकाणाहून बार्शी शहराला पाणी पुरवठा करण्याचे आदेश यावेळी आमदार राजेंद्र राऊत यांनी दिले. त्याचबरोबर बार्शी शहरामध्ये विविध भागामध्ये सर्वे करून आणखीन ऐंशी बोरवेल घेण्याचे या ठिकाणी आमजे आमदार राजेंद्र राऊत यांनी हिंदवी समाचारशी बोलताना सांगितले. बार्शी शहराला होणारा पाणी टंचाईचा तुटवडा लवकरच भरून काढण्याची तयारी चालू असल्याचे आमदार राजेंद्र राऊत यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले.